मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Sangamner शहरातून दिल्ली नाका मार्गे लोणीकडे जाताना आपल्याला मध्ये लागते समनापूर आणि समनापूरला भेट होते अन्सार चाचांशी. इथे खाता का बांधून नेता, कडक चटका देऊ का, अशा डायलॉगने अन्सार चाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झाले आहेत. वयोमानानुसार अन्सार चाचा थकलेत, मात्र त्यांची पुढची पिढी त्यांचा हा सुप्रसिद्ध बटाटवडा पुढे चालवत आहेत. समनापूरच्या अन्सार चाचांच्या बटाटवड्याची लज्जतच न्यारी.
दोन वडे बॉटल.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.